सानिका केअरटेकर. आमची वैशिष्ट्ये: प्रशिक्षित नर्स, वृद्ध व्यक्तींना सांभाळण्याचा अनुभव, लहान बाळांना मसाज करणं, अंघोळ घालणं, वृद्धास अंघोळ घालणं, ड्रेसिंग करणं, डायपर बदलणं, अनुभवी व्यक्तीकडून फिजिओथेरपी व एक्सरसाइज करून घेणं, रोज किंवा गरजेनुसार आठवड्यातून घरी येऊन मसाज करणं इत्यादी सेवा दिल्या जातील. संपर्क सानिका तुळसकर, चौऱ्याण्णव एकवीस सहासष्ट सत्तेचाळीस तेवीस.
नगरपालिकेच्या माध्यमातून या पुतळ्याचं उभारणी होत आहे. भव्य पुतळा आहे, पण कळमेश्वरच्या जनतेची अशी इच्छा राहिली किंवा आहे की या पुतळ्याचं अनावरण जोपर्यंत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे करत नाहीत तोपर्यंत या पुतळ्याचं अनावरण आम्ही करणार नाही. त्याच्यामुळे गेल्या गेल्या साधारण सात ते आठ महिन्यापासून हा पुतळा जनतेनं, त्या समितीनं, नागरिकांनी झाकून ठेवला होता. छत्रपतींचा पुतळा अशा प्रकारे झाकून ठेवणं हे योग्य नव्हतं. मधल्या काळामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून हा पुतळ्याचं अनावरण करावं अशी असं प्रपोजल आलं. मंत्र्यांनी काही करावं, उपमुख्यमंत्र्यांनी करावं, पण जनतेनं नकार दिला. पुतळ्याचं अनावरण फक्त उद्धव ठाकरेच करतील. त्याच्यामुळे आज आजची आजचा दिवस ठरला आणि छत्रपतींच्या पुतळ्याचं अनावरण आज संध्याकाळी सहा वाजता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होईल. मालवणच्या दुर्घटनेनंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं होणारं हे पहिलं अनावरण आहे. मालवणच्या पुतळ्या प्रकरणात भ्रष्टाचार झाला, पुतळा कोसळला. मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की ताशी पंचेचाळीस किलोमीटर वारे वाहत असल्यामुळे पुतळा कोसळला, पण जो अहवाल समोर आलाय त्यानुसार पुतळ्याला पुतळा निर्मितीसाठी अत्यंत निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरलं. त्यानंतर पुतळ्याची उभारणी करताना सुद्धा योग्य व्यवस्था केली नाही, त्याच्यामुळे खिळे आणि इतर सामान कसं गंजलं होतं आणि त्यातून हा पुतळा कोसळला. पण कळमेश्वरच्या पुतळ्याची पाहणी आम्ही केली आणि हा पुतळा योग्य पद्धतीने उभारलेला आहे अशी आम्ही माहिती घेतली. आज उद्धवजी जातील आणि पुतळ्याचं अनावरण होईल, लोकार्पण होईल. त्यानंतर नागपूर येथे उद्धवजी साधारण विदर्भातल्या काही प्रमुख लोकांच्या गाठीभेटी घेतील गाठीभेटी घेतील. उद्धवजी शिवसेना ज्या मतदारसंघात निवडणुका लढण्यास इच्छुक आहे तेथील उमेदवार, पदाधिकारी यांच्याशी चर्चा करतील आणि आज रात्री परत मुंबईला परततील.
तर दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न असा की चंद्रपूरमधली आता अदानी फाउंडेशनकडे हँडओव्हर केलेलं आहे, तर अशा पद्धतीने महाराष्ट्रातल्या काही शाळा आता अदानीच्या समूहाकडे दिल्या जात आहेत. व्यवस्थापन सगळं अदानी समूहाचं असणार आहे. कशा पद्धतीने?
या देशाचं व्यवस्थापनच अदानीकडे आहे. एक शाळा चंद्रपूरची आपण जे म्हणताय, म्हणजे हळूहळू हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र हा अदानींचा महाराष्ट्र करण्याचा घाट राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी घातलेला आहे. हा महाराष्ट्र शिवरायांच्या नावानं ओळखला जातो. आम्ही जेव्हा चांद्यापासून बांद्यापर्यंत म्हणतो हा महाराष्ट्र, त्यातला चांदा म्हणजे चंद्रपूर, लक्षात घ्या. आणि तिथून या चांद्यापासून महाराष्ट्र अदानीच्या घशात घालण्याची सुरुवात झालेली आहे, ती हळूहळू बांद्यापर्यंत येईल. एक शाळा चंद्रपूरची हा प्रश्न एवढा पुरता मर्यादित नाही, संपूर्ण मुंबई अदानीच्या घशात घालण्याचं काम धारावी प्रकल्पाच्या निमित्तानं सुरू आहे. विदर्भामध्ये या शंभर ठिकाणी अदानीचे बोर्ड लागले आहेत जमिनीवर. आपण नागपूरच्या भागात महत्वाच्या भूखंडाकडे लक्ष टाकलं तर ठिकठिकाणी अदानीचे बोर्ड ठोकलेले आहेत, खुंटे ठोकलेले आहेत. शाळा गेल्या, कॉलेजेस जातील, अनेक ऐतिहासिक वास्तू अदानीकडे दिल्या जातील आणि या राज्याचे मुख्यमंत्री दिल्लीचे बूट चाटतील, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. चंद्रपूरला भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय मंत्री आहेत सुधीर मुनगंटीवार, त्यांचं याच्याविषयी काय म्हणणं आहे की अशा प्रकारे चांद्याची सार्वजनिक मालमत्ता अदानीला देण्यासंदर्भात भारतीय जनता पक्षाची अधिकृत भूमिका काय आहे? चांद्यावरून नागपूरला येतील, अमरावतीला येतील, सर्वत्र जातील, महाराष्ट्रात बोलून चांद्यापासून बांद्यापर्यंत हा महाराष्ट्र अदानीचा करण्याचा हा धोका आम्हाला दिसतोय. पण महाराष्ट्रात जोपर्यंत खरी शिवसेना म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, उद्धव ठाकरे आमच्यासारखे महाराष्ट्रप्रेमी आहेत, तोपर्यंत अदानींचे स्वप्न आम्ही पूर्ण होऊ देणार नाही. नरेंद्र मोदी हे अदानींसाठी काम करतात हे जे राहुल गांधी म्हणतात ते आता महाराष्ट्रात सुद्धा दिसू लागलेलं आहे. नरेंद्र मोदी हे अदानींचे एजंट म्हणून काम करतात असं जे म्हटलं जात आहे ते आता हळूहळू महाराष्ट्रामध्ये स्पष्टपणे दिसू लागलेलं आहे. आणि अदानींचे इतर काही एजंट हे राज्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असल्यामुळे महाराष्ट्राची ही लूट त्यांना दिसत नाही.
काल राज ठाकरे अमरावतीमध्ये मध्ये होते आणि पत्रकारांशी गप्पा मारताना त्यांनी सांगितलं की जे लाडकी बहीण योजना आलेली आहे आणि जे पैसे देते लोकांना ते महाराष्ट्रावर आर्थिक बोज होत आहे आणि कर्मचाऱ्यांना पैसे देण्यासाठी सरकारकडे पैसे वाचणार नाही.
हे सत्य आहे. सर्व योजना या राज्यातल्या बंद केलेल्या आहेत. कर्मचाऱ्यांचे पगार यापुढे होतील की नाही सरकारी, अशी चिंता सगळ्यांना वाटते. अनेक ज्या सरकारी संस्था आहेत, होमगार्ड असतील बरं का, पोलीस दल असेल, त्यांनाही भविष्यात पगार मिळतील की नाही लाडक्या बहीण योजनेमुळे, अशी भीती आता व्यक्त होते आहे. कारण निवडणुकीसाठी लाडक्या बहिणींची मतं मिळावीत यासाठी सर्व निधी हा त्या योजनेकडे वळवलेला आहे. आणि एवढंच नव्हे तर या योजनेचं श्रेय घेण्यासाठी तीन पक्षामध्ये चढाओढ सुरू आहे. मी आजच पाहिलं, मुख्यमंत्री लाडकी बहीण अशी योजना आहे, बरोबर ना? पण देवेंद्र फडणवीस यांनी सरकारी डेटा वापरून सर्व लाडक्या बहिणींना एक पत्र पाठवलेलं आहे. त्याच्यामधून मुख्यमंत्री हा शब्द वगळून बरं का आपल्या लाडक्या बहिणींना त्यांनी जे पत्र पाठवलं त्यात मुख्यमंत्र्यांचा उल्लेखच टाळलेला आहे. याचा अर्थ असा आहे की लाडक्या बहिणींचं श्रेय घेण्यासाठी तीन पक्षामध्ये चढाओढ सुरू आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण त्यातला मुख्यमंत्री शब्द वगळल्याचे पत्र माझ्याकडे आहे आणि स्वतः अशा हजारो लोकांना सरकारी डेटा वापरून देवेंद्र फडणवीस व्यक्तिशः पत्र लिहित आहेत की आम्ही हे कसं केलं तुमच्यासाठी, भाजपने कसं केलं तुमच्यासाठी. हे अत्यंत चिंताजनक असं प्रकरण लाडक्या बहिणीच्या निमित्तानं महाराष्ट्रात दिसत आहे.
पण सर, म्हणजे अशाच पद्धतीने अजित पवार यांचे सुद्धा जे बॅनर लागले किंवा ते जे जनसन्मान यात्रा करतायत त्यांच्यामध्ये पण लाडकी बहीण योजनेचा प्रचार करत असताना कुठेही मुख्यमंत्री
या महाराष्ट्रात दुसऱ्या कोणत्याच योजना गेल्या अडीच वर्षात झाल्या नाही, तेवढी अक्कल आणि तेवढं व्हिजन या सरकारपाशी नाही. पण मध्य प्रदेश, गोवा, राजस्थान अशा ठिकाणी या लाडक्या बहिणींच्या योजना सुरू होत्या. त्या योजना महाराष्ट्रामध्ये आणून फक्त निवडणुकीसाठी तिसऱ्या किंवा चौथ्या महिन्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यात कोणताही हप्ता जाणार नाही, ही हा निवडणुकीसाठी केलेला फंडा आहे असं मी म्हणत नसून नरेंद्र मोदी प्रधानमंत्री म्हणतात. बरं का, हा भ्रष्टाचार आहे लाडकी बहीण योजना असं नरेंद्र मोदींनी वारंवार अनेक राज्यात जाऊन सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ही योजना म्हणजे भ्रष्टाचार आहे.
सर, दुसरीकडे पाहायला गेलं तर अ, सध्या ह्या योजना अ, वारंवार नवीन नवीन योजना येतात, अर्थ खात्यावर याचा बोजा पाहायला मिळतोय आणि दुसरीकडे
अर्थ खातं अस्तित्वातच नाहीये, अर्थ खातं अस्तित्वात नाही, अर्थ खात्यात पैसे नाही आहेत, खडखडाट आहे, बरं का, तिजोरी रिकामी आहे, तरी योजना रेटली जाते ती फक्त मतांसाठी.
नाही, दुसरीकडे पाहायला गेलं तर.
सर, ये जानना चाहेंगे, बेंगलुरु के मजिस्ट्रेट कोर्ट के आदेश के बाद निर्मला सीतारमन और ईडी पर मामला दर्ज किया गया इलेक्टोरल बॉन्ड को लेकर. ये पहला मामला है लगातार दो दिनों तक.
देखिए, ईडी ईडी ये भारतीय जनता पार्टी की कलेक्शन एजेंट है. भारतीय जनता पार्टी के तिजोरी में या खाते में जो पैसा जाता है, गया है, वो ईडी से माध्यम से जाता है. सबसे पहले ईडी एक भ्रष्ट संस्था है. ये सीतारामन जी के ऊपर जो अपराध या गुना दाखिल किया है वो क्यों है? पैसा जमा किया है इलीगल तरीके से, करेक्ट, जिसे हम खंडनी बोलते हैं, रंगदारी कहते हैं. लेकिन उसके लिए सीतारामन जी ने जो किया है अर्थमंत्री के तौर पर, तो ये पैसा जमा करने का काम अगर किसने किया है बीजेपी के लिए तो ईडी ईडी को टारगेट दिया जाता है कि आप इतने इतने लोगों को पकड़ लो और पैसा जमा करो. हमारे मामले में ये हुआ है. इस देश में कुछ अधिकारी ऐसे हैं ईडी के, उनको सिर्फ यही काम के लिए रखा है. आपको मालूम होगा कि एक व्यक्ति है जिसका नाम जीतू नवलानी, उसके ऊपर हमने विथ एविडेंस कुछ बातें कही थी. जीतू नवलानी वो किस तरह से ईडी के लिए काम करता, हमने उसके ऊपर एस I T की स्थापना की, लेकिन जब देवेंद्र फडणवीस की सरकार आ गई तो एस I T बंद कर दी. करोड़ों रुपया धमकाकर ईडी के लिए जमा करता था जीतू नवलानी और ईडी के कुछ बड़े अफसर जिसके नाम में सत्य है, सत्य. दूसरे एक थे राजेश्वर सिंह, अब वो बीजेपी के एम एल ए है, कहां? उत्तर प्रदेश में. ये सभी का अगर आप इतिहास और रिकॉर्ड देखें तो सभी ने बीजेपी के लिए पैसा जमा किया है, बहुत बड़ा भ्रष्टाचार किया है. एक व्यक्ति है जो जेल में है, उसका नाम है रोमी भगत.
उसने तो मुंबई और देश में ईडी के नाम से दुकान खोला था और उसके साथ बीजेपी के बड़े नेता शामिल थे, अब वो जेल में है। तो ये अगर आप इतिहास देखें तो ईडी के ही लोग ज्यादा एक्सटॉर्शन करते रहे देश में, भ्रष्टाचार खत्म करने के मामले में। लेकिन सबसे ज्यादा भ्रष्ट अगर कोई देश में है तो ईडी और सीबीआई, और उसके जिम्मेदार हमारे प्रधानमंत्री और देश के वित्त मंत्री है.
सर, दूसरा सवाल ऐसा, प्रधानमंत्री
सर, हाच प्रश्न जरा मराठीत सांगितला तर बरं होईल.
काय
निर्मला सीतारामन निर्मला सीतारामन यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. काय सांगाल, काय प्रतिक्रिया असणार आहे?
बघा, कोर्टाच्या आदेशानं गुन्हा दाखल झालाय. हा काय कर्नाटकामध्ये काँग्रेसचं सरकार आहे म्हणून गुन्हा दाखल झालेला नाहीये. जसं सीबीआयनं, सीबीआय ही भारतीय जनता पक्षाची किंवा केंद्राची हस्तक आहे आणि त्यांच्या माध्यमातून कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. पण येडियुरप्पांवरती इतके मोठे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, ते मोकळे आहेत. प्रश्न इतकाच आहे की निर्मला सीतारामन यांच्या विरोधात हायकोर्टानं आदेश दिलाय की खंडणीचे गुन्हे दाखल करा. त्यांनी ज्या प्रकारे निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून धमकावून ईडी सीबीआयचा वापर करून पैसे गोळा केले, खंडणीच आहे. ईडी आणि सीबीआय सारख्या संस्था गेल्या काही वर्षात, दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या खंडणी गोळा करणारे एजंट म्हणून काम करत आहेत. हे आम्ही महाराष्ट्रात पाहिलं, आम्ही देशात पाहिलं आहे. ईडीच्या अनेक अधिकाऱ्यांनी वरिष्ठ पदावरील खाली आपले एजंट नेमून पैसे गोळा केले. महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार असताना जितू नवलानी हा जो एजंट होता ईडीचा आणि भाजपचा, त्याच्यावरती आम्ही गुन्हे दाखल केले, पुरावे होते आमच्याकडे. कोट्यवधी रुपये, म्हणजे ईडीच्या कारवाई होतील अशा धमक्या देऊन कोट्यवधी रुपये घेणं आपल्या खात्यामध्ये अधिकृतपणे किंवा ईडीची कारवाई होऊ नये म्हणून पैसे घेणं हे काम जितू नवलानी करत होता आणि त्याला ईडीच्या अधिकाऱ्यांचा आशीर्वाद होता, फडणवीसांचा आशीर्वाद होता. तसं नसतं तर सरकार येताच या जितू नवलानीच्या विरुद्ध जी एसआयटी चौकशी नेमली होती ती रद्द केली नसती, चौकशी होऊ द्यायला पाहिजे होती. आता रोमी भगत नावाचा एक महात्मा जो भाजपच्या संबंधित आहे आणि ईडीच्या संबंधित आहे, तो तुरुंगात आहे. त्याने शेकडो कोटी रुपये गोळा केलेत आणि त्यातला बराच पैसा हा भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांना दिला. नाव लक्षात ठेवा, रोमी भगत आर्थर रोड जेलमध्ये. हा भाजपचा एजंट आहे, ईडीचा एजंट आहे आणि त्याचं प्रकरण दाबण्यासाठी वरच्या लेवलला प्रयत्न सुरू आहे. या रोमी भगतचा बोलवता धनी ईडीचा एक जॉईंट डायरेक्टर आहे, त्याच्या नावात सत्य आहे.
बरं, मैं बोल रहा हूं. दूसरा एक रिटायर हो गया जो लखनऊ में एम एल ए है. जब हमारी सरकार आएगी तो सबका हिसाब होगा, सबका हिसाब होगा. हम आमचं सरकार येऊ द्या, या सगळ्यांचा हिशोब होईल. ज्यांनी आम्हाला सगळ्यांना भाजपचे एजंट म्हणून त्रास दिलेला आहे आणि हे जे एजंट नेमलेले आहेत सर्वत्र, रोमी भगतचा विषय मी लवकरच बाहेर काढणार आहे. याच्यामागे कोणते भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत जे ईडीला हे एजंट नेमून आम्हाला त्रास देत होते, कोट्यावधी रुपये धमक्या देऊन, ब्लॅकमेल करून या रोमी भगतच्या माध्यमातून काढलेले आणि भाजपचे प्रमुख नेते आहेत याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट, गृहमंत्री आहेत, त्यांना माहिती आहे, त्यांनी हे समोर आणलं पाहिजे सत्य. त्याच्यामागे ईडीचे कोणते अधिकारी आहेत आणि कोणत्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून रोमी भगत ही कामं करत होता. त्याच्यामुळे खंडणी आपण जे म्हणताय निर्मला सीतारामन, ही सगळी जे आता तुरुंगात आहेत हे सगळे ईडीची खंडणीखोर टोळी, ज्यांनी विरोधी पक्षाच्या लोकांना त्रास दिला, उद्योगपतींना त्रास दिला, व्यापाऱ्यांना त्रास दिला, ब्लॅकमेल केलं. कोई लखनऊ में एम एल ए बन बनकर बैठा है, कोई यहां ज्वाइंट डायरेक्टर बना है. ठीक है, जो करना है कर लो, क्या करोगे आप? वापस जेल में डालोगे? डाल दो, लेकिन आप लोग बचने वाले नहीं.
दुसरीकडे दसरा मेळावा हा तोंडावरच आहे आणि दसरा मेळाव्यासाठी मागच्या वेळी न्यायालयीन लढाई
इलेक्शन कमीशन की टीम मुंबई में थी, इलेक्शन कमीशन की टीम मुंबई में थी, जिसके बाद कल उन्होंने प्रेस कॉन्फ्रेंस लेकर उन्होंने कहा, एक इम्पोर्टेंट बात थी कि जितने भी पॉलिटिकल पार्टी है उसके जो भी नेता है, अगर उनके ऊपर कोई क्रिमिनल का केस है तो वो उनको एडवर्टाइजमेंट के जरिए बताना होगा. लगातार जो है
तो भैया, इलेक्शन कमीशन साहब, जो सभी भ्रष्ट लोग हैं जो बी जे पी में गए हैं, उसका आप क्या करोगे? जो सभी भ्रष्टाचारी, बलात्कारी, व्यभिचारी जो लोग आपके सरकार के साथ है, आपके चुनाव आयोग का भी एक सरकार है, हाँ, मोदी जी के साथ है, अमित शाह जी के साथ है, उनके बारे में चुनाव आयोग की क्या भूमिका है बताइए. क्या ये सब हमारे लिए है? पूरे देश भर में सभी भ्रष्ट लोग जो आपके साथ है, सरकार के साथ है, उसके बारे में आपकी राय क्या है? उस बारे में अगर चुनाव आयोग मार्गदर्शन करेगा तो देश के ऊपर मेहरबानी होगी.
सिनेटच्या दहा से दहा सीट आलेले, त्याच्याबद्दल काय सांगाल आपण?
पुणे पुणे में एक बार फिर प्रधानमंत्री जो है ऑनलाइन तरीके से उद्घाटन किया जाने वाला है.
अरे, छह बार मेट्रो का उद्घाटन मोदी जी कर चुके हैं, छह बार. एक ही मेट्रो प्रोजेक्ट मोदी जी छह बार उद्घाटन कर दिया है. ये पहला प्रधानमंत्री है, ये मैं देखा हूं, पहला प्रधानमंत्री है कि एक प्रोजेक्ट का छह बार उद्घाटन करते हैं. कुछ काम नहीं क्या प्रधानमंत्री को?
सर अक्षय शिंदे सर अक्षय शिंदे के मामले अक्षय शिंदे के मामले में महाविकास आघाड़ी के एक नेता की ओर से एक जो है ऑडियो क्लिप ट्वीट किया गया है, जिसमें ये बातचीत हो रही है कि मतलब जो घटनास्थल है वो बदल
जितेंद्र आव्हाडांनी एक ट्विट केलेला आहे, क्लिप मराठीत.
तो एन्काउंटर नव्हता, ती हत्या होती असा
दिया जाएगा और बंदूक लगातार जो है
नाही, याच्यावरती हायकोर्टानेच प्रश्न विचारलेले आहेत.
अप्रत्यक्ष.
याच्यावरती मी काय सांगू? हायकोर्टाने प्रश्न विचारले. चला,
तर एक शेवटचा प्रश्न दसरा मेळाव्या संदर्भातला आहे.
जितेंद्र आव्हाडांनी क्लिप ट्विट केलेला आहे.
हा दसरा मेळावा काय?
दसरा मेळावा यासाठी मागच्या वेळी न्यायालयीन लढाई लढायला लागली होती शिवसेनेला आणि त्यानंतर दसरा मेळावा शिवतीर्थावरती झाला होता आणि शिंदेचा आझाद मैदानावरती झाला होता. यंदाचा दसरा मेळाव्याची उत्सुकता काय असणार आहे थोडं स्पष्ट.
नाही, खरं म्हणजे एकनाथ शिंदेंनी त्यांचा दसरा मेळावा अहमदाबादला घेतला पाहिजे. महाराष्ट्रात त्यांना दसरा मेळावा घ्यायचा तसा नैतिक अधिकार नाही, कारण त्यांचा जो पक्ष आहे तो गुजरातमधून चालतो, अहमदाबादमधून चालतो, साबरमतीमधून चालतो किंवा गांधीनगरमधून चालतो. तेव्हा त्यांचा जो गट आहे त्यांनी महाराष्ट्रात कशा करता घ्यावा दसरा मेळावा? त्यांनी तो मेळावा गुजरातला घेतला पाहिजे किंवा गुजरातला अडाणींचं जे एक मोठी जागा आहे तर तिथे घेतलं पाहिजे आणि अडाणींना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवायला पाहिजे, सन्माननीय महनीय प्रवक्ते म्हणून, किंवा मोदींना बोलवायला पाहिजे, अमित शहांना बोलवायला पाहिजे. या गटाचा महाराष्ट्राशी आणि मराठी अस्मितेशी काही संबंध नाही, अजिबात नाही. महाराष्ट्रातल्या शाळा सुद्धा ते लोक अडाणींना देत आहेत, त्यांना या महाराष्ट्रामध्ये दसरा मेळावा शिवसेनेच्या नावाखाली घ्यायचा काही अधिकार नाही. त्यांनी खरं म्हणजे धर्मवीर सिनेमा गुजरातीमधून काढायला पाहिजे. महाराष्ट्र असे सिनेमे स्वीकारत नाही खोटे, ज्याच्यामध्ये सत्य नाही, वास्तविकता. तर माझी मागणी आहे की सगळ्यात मोठं मैदान जर कुठलं असेल गुजरातमध्ये, त्यांनी हा मेळावा गुजरातला घ्यावा किंवा प्रधानमंत्री जे हे आहे त्यांचं निवासस्थान, फार मोठी जागा आहे आतमध्ये, तिथे एखादा मेळावा घ्यावा, नक्की घ्यावा आणि तिथे त्यांनी जाऊन भाषणं करावी. महाराष्ट्राला अक्कल शिकवणे दसरा मेळाव्यात.
धर्मवीर पिक्चरवरून काल संजय राऊत संजय शिरसाट यांनी आपल्यावरती टीका केलेली आहे.
काय टीका केली?
आपण राज, राजकारणातले प्रेम चोपडा आहेत असं देखील म्हटलेला
दिघेंची हत्या.
हाँ जी हाँ, मैं प्रेम चोपड़ा हूं, लेकिन मेरे नाम में प्रेम है और ये प्रेम हमें जनता ने दिया है, ठीक है.
म्हटलेलं आहे.
और चोपड़ा नाम से मुझे गर्व है, नीरज चोपड़ा ने देश के लिए स्वर्ण पदक लाया है. हम प्रेम चोपड़ा है तो क्या हो गया, कलाकार है. राजनीति में ऐसे कलाकारों की बहुत कमी आजकल, उनको क्या समझता है? पागल आदमी हो, गद्दार आदमी है. बोलिए, क्या है आपका सवाल?
दुसरीकडे आपल्याला ज्या पद्धतीने आपण म्हटलात की धर्मवीर पिक्चरांबरोबर त्यांनी गोलमाल वन टू थ्री काढायला हवा होता, त्यालाच अनुसरून शिरसाट म्हणत आहेत की राऊतांनी देखील एक पिक्चर करायला हवा होता आणि तो म्हणजे दलाल नंबर वन असं ते म्हणत आहेत.
जी हाँ, आम्ही या महाराष्ट्राचे अस्मितेचे दलाल आहोत. आम्ही अडाणीचे, अमित शहा आणि मोदीचे दलाल नाही आहोत. आम्ही या महाराष्ट्राच्या अस्मितेचे एजंट आहोत, लक्षात घ्या.
चलिए, thank you.
Thank you sir.
Nagar.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज.